पूर्व दिशेने पळत आलाय, रोड क्रॉस करून.
आज 8:30च्या दरम्यान रोकडेश्वर मोटर्स या ठिकाणी, माऊली हॉस्पिटलच्या बाजूला रोकडेश्वर मोटर्स या ठिकाणी एक बिबट्या हा एका सोसायटीमध्ये गेलेला दिसून आला.
माऊली हॉस्पिटलच्या बाजूला.
लोकांनी कॉल केल्यानंतर आमची वन विभागाची रेस्क्यू टीम तत्परतेने त्या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी रेस्क्यू करत असताना आमचे वनरक्षक श्री भालेराव यांना इजा झालेली असून त्यांना आपल्या माऊली हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी दाखल करण्यात आलेली आहे. त्यानंतर आमचा एक रेस्क्यू मेंबर गायकवाड याचा याच्यामध्ये पाय मुरगळलेला आहे आणि त्यानंतर एक वर्मा म्हणून एक, त्यांना आपण या ठिकाणी थोडी हेड इंजुरी झालेली आहे. या सर्वांवर सध्या उपचार चालू आहेत. तर या दिवसामध्ये अशा घटना घडतात, कारण 8-9 वाजता बिबटे हे बाहेर पडतात आणि जास्तीत जास्त गर्दीचं ठिकाण असल्यामुळे लोक जास्त त्या ठिकाणी गोळा झाले, त्यामुळं रेस्क्यू ऑपरेशन करताना थोडा अडचणी आल्या. तर यापुढे माझं लोकांना एवढंच म्हणणं असेल की असं काही घडल्यानंतर तुम्ही रेस्क्यू सदस्यांना आणि वन विभागाला सहकार्य करा आणि त्या ठिकाणी गर्दी करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. तरी वन विभाग असं काही घडल्यानंतर तत्परतेने आपल्या सेवेशी कायम हजर राहतो.
आपण जर बघितलं, सगळीकडेच बिबट्याचा वावर आहे. आज आळेफाटावर मानव वस्तीमध्ये बिबट्यांनी चाल केली आहे. आपण जर पुणे नाशिक महामार्ग क्रॉस करत असताना एका दुचाकीला बिबट्या धडकला, त्यावरून तो दुचाकीवाला पडला, तोही त्याच्या डोक्याला मार लागला. त्यानंतर त्यांनी एका इमारतीमध्ये प्रवेश केला. तब्बल एक तास बिबट्या इमारतीमध्ये होता. इमारतीच्या बाहेर हजारो लोकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. त्यामुळे बिबट्या सैरभैर झाला, इकडे पळू लागला. यामध्ये एका वन विभागाचा कर्मचारीसुद्धा व जो वनरक्षक जो आहे तोही गंभीर जखमी झाला आहे. त्यानंतर बिबट्याने दुसऱ्या बिल्डिंगमध्ये उडी मारून बिबट्या या ठिकाणी पसार झाला आहे. मात्र गेली 1.5 तास हा थरार या ठिकाणी चालला होता आणि या बिल्डिंगमधले जे रहिवासी होते हे अतिशय भयभीत झाले होते, आजूबाजूचे लोक भयभीत झाले होते. आणि आळेफाटा परिसरात जर बघितलं तर सर्वाधिक बिबट्याचा वावर मानवी वस्ती जर बघितलं, ज्या ठिकाणी जास्त रहिवास आहे त्या ठिकाणी बिबट्याने आज आल्यामुळे लोकांमध्ये नक्कीच घबराटचं वातावरण आहे. वन विभागाने या ठिकाणी पिंजरे लावून बिबटे जेरबंद करण्याची गरज आहे.